मुख्यमंत्रीपदाची माळ फडणवीसांच्या गळ्यात, पण शिंदे अजितदादांची मोठी खेळी. दिल्लीच्या बैठकीत या मंत्रिपदाची मागणी. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी विनंती आहे, व्हिडिओला संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. सध्या महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी वेगाने घडत आहेत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीचा निकाल आल्यानंतर महायुतीला पूर्ण बहुमत मिळालं. यामुळे आता सर्वांचंच लक्ष सरकार कधी स्थापन होणार याकडे लागलं आहे. तसेच मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याबद्दलही सतत चर्चा होत आहे. मात्र त्यापूर्वीच अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी एक नवा पेच निर्माण केला आहे. यामध्ये आता यामुळे आता सर्वांचंच लक्ष त्यामुळे सरकार कधी स्थापन होणार याकडे तर लागलंच आहे. तसेच मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याबद्दलही सतत चर्चा होत आहेत. आता यामुळे काल रात्री झालेल्या दिल्लीच्या बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसोबत झालेल्या बैठकीत एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्रीपदावर दावा केला, तर अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपदासह अर्थमंत्रीपदाची मागणी घातली. महाराष्ट्रातील मुख्यमंत्रीपदावरून रंगलेले राजकारण संपता संपत नसल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच आता रात्री झालेल्या दिल्लीमधल्या केंद्रीय बैठकीत गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी महायुतीच्या नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला अमित शहा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे नेते उपस्थित होते. या बैठकीत मुख्यमंत्री कोण होणार यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. तसेच कोणाला कोणती मंत्रिपदे दिली जाणार यावरही चर्चा करण्यात आली. यावेळी एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्रीपदासह तब्बल बारा मंत्रिपदांवर दावा केला, तर अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपदासह अर्थमंत्रीपदाची मागणी केली आहे. एकनाथ शिंदेकडून बारा मंत्रिपदांची मागणी करण्यात आली आहे. त्यासोबतच विधान परिषदेचे सभासदीपद मिळावे यासाठीही एकनाथ शिंदे आग्रही आहेत. या मंत्रिपदांमध्ये गृह खाते, नगरविकास मंत्री यासह विविध खात्यांचा समावेश आहे. तसेच पालकमंत्रीपद देताना देखील पक्षाचा योग्य सन्मान राखावा अशीही विनंती एकनाथ शिंदे यांनी केली आहे. त्यामुळे भाजप एकनाथ शिंदेंना गृह खातं देणार का याबद्दल आता चर्चा तर सुरू आहेच, परंतु दुसरीकडे अजित पवारांकडून उपमुख्यमंत्रीपदासह अंत्री मंत्रिपद, अर्थमंत्रीपद मिळावं अशी देखील मागणी करण्यात आली. त्यामुळे भाजपचे केंद्रीय नेतृत्व यावर काय निर्णय घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे.
महायुतीच्या मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला सध्या निश्चित करण्यात आला आहे. यानुसार एकवीस बारा दहा अशा पद्धतीने मंत्रिपदांची विभागणी होऊ शकते असे बोललं जात आहे. यात भाजपला सर्वाधिक वीस ते पंचवीस मंत्रिपदे मिळू शकतात. त्या पाठोपाठ शिवसेनेला दहा ते बारा आणि राष्ट्रवादीला सात ते नऊ मंत्रिपदं मिळू शकतात असं बोललं जात आहे. मात्र अद्याप याबद्दल कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. दरम्यान काल दिल्लीतील बैठकीनंतर आता मुंबईत महायुतीची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीला अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत मुख्यमंत्री पदावर चर्चा तर होणारच, तसेच अमित शहांनी दिलेल्या सूचना आणि निर्णयांबद्दल बैठकीत चर्चा केली जाईल. त्यानंतर दोन दिवसात निरीक्षक महाराष्ट्रात येणार आणि त्यानंतर सत्ता स्थापना आणि मुख्यमंत्रीपदावर अंतिम निर्णय होईल असं देखील बोललं जात आहे. तर आपल्याला या संदर्भात काय वाटतं मित्रांनो, मुख्यमंत्रीपदाची माळ फडणवीसांच्याच गळ्यात पडल्यानंतर शिंदे आणि अजितदादा या मंत्रिपदांसाठी जी मागणी केली त्यांना ती पदं केंद्रातर्फे किंवा भाजपतर्फे दिली जाणार का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बातमी कशी वाटली ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. अशाच बातम्या आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. नवीन व्हिडिओसह भेटूया, तत्पूर्वी धन्यवाद.